नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. शुभ दुपार. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? कोणाला उपवास असेल, कोणाला काय काय, कोणाचा नाश्ता झाले असेल, कोणाचं लंच झाले असेल. हम्म. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नमस्कार मंडळी, राम राम. नवीन पाहुण्यांचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह वरती. नमस्कार दादा. हो, जेवण झालं. उपवास आहे ना आज दादा. राम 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 राम. स्वागत आहे दादा माझ्या लाईव्ह वरती तुमचं. तुमचं झालं का जेवण? आज तर उपवास आहे भाऊ, शनिवार. <laughs> हम्म. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी स्वागत करतोय माझ्या लाईव्हवरती.
मी योगेश दादा जालन्यावरून बोलतोय. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा. स्वागत आहे. जालन्यावरून बोलतोय दादा, गाव माझा रेलगाव, तालुका भोकरदन. आ, नीले कलर के. धन्यवाद दादा, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह वरती. तर काय म्हणता योगेश दादा, मग झालं का जेवण वगैरे स तुमचे? आणि तुळशीदास दादा, सर्वांना सांगतोय की माझा हा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ माझ्या गाण्यांचा, तर तो नक्की बघा, तिथे कमेंट करा. आणि योगेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हा, मला हो का दादा? बाप रे बाप, मी तर दर शनिवार पकडतो भो. मग काय वातावरण आहे योगेश दादा? आणि परभणीचं काय वातावरण आहे मग तुळशीदास दादा? सात लोक सात लोक आहे शिशी शिशीवरती. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या भावाला आणि कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब परिवारामध्ये मला स- अ, स- मित्र हवे आहे. मला मित्र पाहिजे आणि हवे आहेत. म- मला एक यूट्यूब परि मला यूट्यूब परिवार नवीन पाहिजे. अ, जुना पण आपले सर्व यूट्यूब परिवार म्हणजे एक घर तयार होतं, म्हणून म्हणतो आपलं एक घर परिवाराचं स्वागत आहे लाईव्ह वरती. तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. हा. ओके ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. आपल्या यूट्यूब परिवाराचे तुम्ही सदस्य आहात सर्वजण. आपले सर्व मित्रमंडळ यूट्यूब फॅमिलीचा एक सदस्यच आहे आणि मनापासून तुम्ही येतात बरं का आपल्या फॅमिलीमध्ये आणि बोलतात सर्वांशी. तर चॅनलवर नवीन असाल तर नवीन आलेल्या सदस्यांनी तर सबस्क्राईब करा.
हो का? हो, लय वादविवाद झालता ना तिथे. आता असं कोणी करू नये बरं का कोण्या लोकांनी. अं, हे एक चुकीचं आहे खरं म्हटलं तर दादा. हम्म. तीन लोक I C वरती कमेंट करा भावांनो आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> जल्दी जल्दी लाईक करो, कमेंट कीजिए. तुळशीदास दादा, एक कमेंट वाचाय का? हिंदी माणसाने कमेंट केलेली बरं का तिथं बघा. तो काय विचारतो बघा मला. <laughs> त्याची कमेंट वाचा कमेंट आणि सबस्क्राईब करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिलींचं मी स्वागत करतोय मनापासून आणि हार्दिक अभिनंदन तुम्ही आल्याबद्दल. मला एक यूट्यूब परिवारच नाही तर मला भाऊ भेटलेला आहे मोठे. मला मोठे भाऊ भेटले आहे, ताई दादा, आणि मला एक भावंड मिळाले आहे माझ्या यूट्यूबवरती. यूट्यूबच्या माध्यमातून मला एक कुटुंब मिळालेलं आहे आणि मी धन्यवाद मानतो यूट्यूबचे, त्यांनी मला सर्व कुटुंब कुटुंबांची भेट घालून दिली आणि नवीन परिवार मला मिळून दिलं. तर सर्वांचं स्वागत, सभी का स्वागत है लाईव्ह में. तो कमेंट करा सर्वांनी. हम्म, तू मेरी मैं हूँ तेरा, प्यार तेरा मेरा जन्म जन्म. सर्वांनी माझा व्हिडिओ बघा मित्रांनो आणि माझ्या काही माझी लाईव्ह कशी वाटते तर ती नक्की सांग. माझी लाईव्ह कशी वाटते ते नक्की सांगा. <clears throat> जल्दी जल्दी कमेंट कीजिए. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. कट केला, कट केला. तर सर्वांना विनंती, कमेंट करा भावांनो. येईनच कर.
घरचा फोन होता तर माफ करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उलट इयरफोन झालं ते. कमेंट करा सर्वांनी. तुटला व बेचाळीस त्रेचाळीस. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. कमेंट पढ़ पढ़ने के लिए. बाबा दादा, थंडीचं वातावरण तर बाप रे बाप, काय सांगता हो दादा, लय कडक आहे. आता कमी आहे. हो हो. ओके दादा. कमेंट अडकल्या होत्या रे बाबा माझ्या. कमेंट अडकल्या हो त्या. हो हो दादा, नक्की बर का. हो, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, शब्द कधी कळणार तुला भाव श शब्द कधी कळणार तुला, सांग माझ्या फुला तुला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. दादा, मला अं, बरेचसे गाणे येतात बरं का, पण मी जास्त प्रॅक्टिस केली नाही खरं म्हटलं तर. शॉर्टकटच म्हणतो मी. हो हो. हम्म. हे पण गाणं मी नक्की टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. हम्म, अर्थ कधी हम्म. हे वा दादा, आपला राजा बघितला का? कृषी राजा.
हम्म, तर बाप रे बाप, काय ऊन आहे भाऊ आता चांगलंच. आता एकवीस तारखेच्या नंतर सांगेल म्हणते भाऊ पाऊस, पण आपल्या भागाकडे नाही. पंजाब डख पंजाब डख साहेबांच्या ग्रुपला आहे मी तुळशीदास दादा. हा पंजाब डख हवामान परभणी दोनशे एकोणचाळीस या ग्रुपवरती आहे मी. कमेंट करावं जल्दी जल्दी. <clears throat> बाप रे बाप. <clears throat> Driving करणाऱ्याला मस्त सीटावर मसाला पाळी व मजेत. ड्रायव्हरची मस्त मजा होती सीटवरती बसायला, ट्रॅक्टरचं स्टेअरिंग ते हं? हो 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 दादा, ते नक्की गाईल मी. उद्या आता आहे ना, रविवार पण आहे. मस्त दुपारून बारा साडेबारा वाजता म्हणजे अशा टायमालाच मी गाणे स- थोडे थोडे गाणे ना उद्या मस्त एंटरटेनमेंट करणार आहे सर्वांचं. उद्या रविवार पण आहे. आणि उद्या बरेचसे लोक येतात आपल्या लाईव्हमध्ये. ही चाल तुरु तुरु केस बुरु बुरु कशी डोळ्यावर अं, कसं आहे कोण गाणे कशी डोळ्यावर दिसनी. हे गाणं मी आता खरं आहे ना थोडं एंटरटेनमेंट करणार आहे मी. अंगणात अले भारी गाणं आहे ते पण. केस भुरभुर डोळ्यावर. हा. हो, डाव्या डोळ्यावर बट बट ढळली. लय भारी गाणं आहे ते पण. मी जसे गाणे खूप म्हणायचो बरं का प्रॅक्टिस करून, पण आता गाणे मी जास्त प्रॅक्टिसकडे दुर्लक्ष झालं माझं खरंच. हम्म, तुम्हाला माहिती आहे का दादा, या युट्यूबवरती ना मी पहिले सिंगिंग करायचो दोन हजार बावीस तेवीसला. एक गाणं असं एक गाणं आहे माझं त्याच्यावरती, तर ते तर नक्की बघा तुम्ही. हम्म हम्म आ जाओ, आ जाओ हमारे साथ सभी लोग.
तर भेटूया मित्रांनो. आज सर्वांना बाय बाय. तीन साडेतीन चार दरम्यान बघतोय मी काय होतं काय नाही तर, नाहीतर आपली लाईव्ह कंटिन्यू राहते कधी पण. आपला फिक्स टाईम नसतोय, पण आज ते आपली लाईव्ह. नोटिफिकेशन ऑन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा शॉर्ट व्हिडिओ एकदा बघा. सर्वांना बाय बाय, टेक केअर, राम राम आणि घ्या काळजी, करा जेवण, या जेवायला. जय बजरंगबली, जय शिवराय.